समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आंदोलक व शिरोळ नगरपरिषद प्रशासन बैठक निष्फळ, ठोस कारवाईसाठी आंदोलन तीव्र करणार. पृथ्वीराजसिंह यादव. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे यासह विविध मागण्यासाठी सुरू असलेल्या धरणे आंदोलनस्थळी शिरोळ नगरपरिषद प्रशासन व आंदोलकांच्या मंगळवारी दोन बैठका संपन्न झाल्या. या बैठकीत कोणताच ठोस निर्णय झाला नसल्यामुळे सदरची बैठक निष्फळ ठरली. आंदोलकांच्या मागण्यांबाबत जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत सदरचे आंदोलन तीव्र स्वरूपात केले जाईल असा इशारा युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी प्रशासनाला दिला. शिरोळ शहरातील नागरिकांना वेळेत आणि नियमित शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे, अपूर्ण असलेली अमृत पाणी योजना तात्काळ पूर्ण करावी यासह विविध मागण्यासाठी युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली शिरोळच्या शिवाजी चौकात मंगळवारपासून पुन्हा धरणे आंदोलन सुरू झाले आहे. आंदोलनस्थळी नगरपरिषदेचे प्रशासन अधिकारी लक्ष्मण लोंढे, बांधकाम अभियंता श्रीधर दुबुले, कर निरीक्षक चंद्रकांत पाटील, अविनाश नाईक, कार्यालयीन निरीक्षक संदीप चुडमुंगे यांच्या शिष्टमंडळाने दोनदा आंदोलकांची भेट घेतली. या भेटीत आंदोलकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा झाली. आंदोलकांच्या मागण्यावर कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. पालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे चर्चा करण्यात आली, पण सदरची बैठक निष्फळ ठरली. यावेळी श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, माजी सदस्य धनाजी पाटील नरदेकर, विजय आरगे, आनंदराव माने देशमुख, आप्पासाहेब गावडे, रावसाहेब माने, कृष्णा भात, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगाधर, चंद्रकांत भात, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे यांच्या उपस्थितीत होती. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भात.